सिंधुदुर्ग, समुद्रांच्या लाटांशी खेळणारा तरी अढळ अभेद्य उभा, शिवरायांच्या पराक्रमाचा साक्षीदार असा अजिंक्य किल्ला. शत्रूंसाठी गूढ, मराठ्यांसाठी अभय, एक अटल असा सागरी दुर्ग. शौर्य, रणकौशल्य आणि स्वराज्याचा जिथे उमटला अमर असा स्वर. सिंधूच्या उर्मी जरी आघात करी तरी नसे तो ढळणारा, हे स्वराज्याचे अभिमानस्थान, महाराजांच्या नावलौकिकाचा असा दरारा. चला जाऊया इतिहासाच्या याच पाऊलखुणा शोधायला, सिंधुदुर्गाच्या अभेद्य भिंतींमध्ये दडलेल्या पराक्रमाच्या गाथा ऐकायला थेट सिंधुदुर्गावर. नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत अखंड हिंदवी स्वराज्याचा अभिमान असलेला, इतिहासाच्या तेजस्वी पानांवर कोरलेला एक अजेय असा किल्ला, अरबी समुद्राच्या लाटांशी संघर्ष करत आजही ताट मानेने उभा असलेला साक्षीदार, तो म्हणजे सिंधुदुर्ग. या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण सिंधुदुर्ग किल्ल्याचं ऐतिहासिक महत्त्व आणि इथलं स्थापत्यशास्त्र बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर आत्ता लगेच पटकन सबस्क्राईब करा आणि आपला हा शिवकालीन इतिहास अनुभवायला सज्ज व्हा. सिंधुदुर्ग किल्ल्याला येण्यासाठी तुम्ही कुडाळ स्टेशनला उतरू शकता. त्यानंतर तिथून तुम्हाला रिक्षा किंवा ST buses पण अवेलेबल आहेत. तुम्ही मालवणला येऊन हवं तर कार रेंट करू शकता, स्कूटीज रेंट करू शकता. सो ते सगळे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत सिंधुदुर्गला पोहोचण्यासाठी, वेल कनेक्टेड आहे. आम्ही ऑलरेडी वेंगुर्ल्यामध्ये होतो, सो त्यामुळे सकाळी लवकरच निघालो आणि हा आपला ऑन the way जो काही प्रवास होता तो कॅप्चर करत आपण सिंधुदुर्ग किल्ल्याचा आता प्रवास करतोय. परुळे बाजारला आल्यावर आम्ही एक स्टॉप घेतला. प्रसाद इथे आधीसुद्धा आला होता आणि इथून डाव्या बाजूने गेल्यावर भोगवे आणि निवती बीच लागतात आणि सरळ मालवणचा रस्ता आहे. तासाभराच्या प्रवासानंतर आता आपण फायनली पोहोचलो होतो मालवणमध्ये आणि इथून पुढे आता आपण सिंधुदुर्ग किल्ल्याची जिथे जेट्टी आहे तिथे जाणार आहोत आणि तिकीट काढणार आहोत. मालवण जेट्टीला पोहोचलो आपण. इथून आता बोट करून किल्ल्यावर जायचं आहे. समोरच आहे किल्ला, थोडंफार अंतर आहे किनाऱ्यापासून. तिकिटाचे दर तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसतच आहेत. 100 रुपये फुल तिकीट आहे आणि 50 रुपये हाफ तिकीट आहे. आम्ही जेव्हा त्यांना टाईम विचारलं तेव्हा त्यांनी 1 तासात सांगितलं की जर का 10 वाजता गेला तर 11 वाजता रिटर्न यावं लागेल सेम बोटने. जेव्हा आम्ही 11 वाजता परत आलो किल्ला बघून, 1 तासात, कारण हा किल्ला बघून नाही होत, हा खूप मोठा किल्ला आहे. तेव्हा आम्हाला कळलं की ॲक्च्युअलमध्ये ते लोकं कोणतंही ट्रॅकिंग नाही ठेवत. तुम्ही जशी ती बोट भरतात तशी ते किनाऱ्यावर आणतात. त्यामुळे तुम्ही तुमचा वेळ घ्या, पूर्णपणे किल्ला फिरा आणि त्याच्यानंतरच रिटर्न या किनाऱ्यावर. 1 तासाची वगैरे अशी काही लिमिट नाही आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने येऊ शकता.
आम्ही ज्या बोटने जात होतो त्यात शाळेतली लहान मुलं देखील होते आणि हे बघून फार बरं वाटलं की शिवरायांचा हा सिंधुदुर्ग त्यांना एवढ्या कमी वयात अनुभवायला मिळतोय. शाळेतले असे काही उपक्रम आहेत ज्याने आपला इतिहास या लहान बालकांना कळतोय, हे बघून फारच बरं वाटलं. आपणा सर्वांना ठाऊकच आहे की आपला इतिहास आपल्यापासूनच दाबण्यासाठी अनेक राजकीय षडयंत्र आणि अनेक गोष्टी रचण्यात आल्या. पण आता हळूहळू का होईना सगळा जो इतिहास आहे, खरा इतिहास आहे, तो आपल्या डोळ्यांसमोर येतोय आणि तो आपण नक्कीच अशा गोष्टीने अनुभवला पाहिजे, तो जास्त वाचला पाहिजे. किल्ल्यावरून गडापर्यंत येण्यासाठी 10 ते 15 मिनिटाचाच प्रवास आहे, हा जास्त मोठा प्रवास नाही.
17 नंबर बोट आहे हा, एका तासामध्ये फिरून यायचंय.
सिंधुदुर्गाचे जे प्रवेशद्वार आहे ते पूर्वेस आहे आणि या जागी जो प्रवेशद्वार आहे तो पटकन लक्षात येत नाही. जेव्हा आपण इथे उतरतो तेव्हा समोर एक असं खिंडीसारखं आपल्याला दिसतं आणि या खिंडीतून जेव्हा आपण आत जातो त्याच्यानंतर जाऊन कुठे आपल्याला गडाचा दरवाजा दिसतो. आत गेल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला मारुतीचं असं छोटेखानी असं एक मंदिर बघायला मिळतं. हा दरवाजा बनवण्यामागचं स्थापत्य असं होतं की एकतर शत्रूला मुळात प्रवेशद्वार कुठे आहे हे कळून यायचं नाही आणि जरी त्याला ते कळलं तरी खिंड ही वलय आकार होती, त्यामुळे कोणत्याही प्रकारचे मोठे ओंडके आणून दरवाजा तोडता यायचा नाही. यातून आपल्याला हिरोजी इंदलकरांचा जो स्थापत्यशास्त्राचा अभ्यास आहे तो किती उच्च दर्जाचा होता हे दिसून येतं. गडाच्या सुरुवातीलाच सिंधुदुर्ग किल्ल्याची जी मुख्य आकर्षणं आहेत त्यांचे फोटोज आपल्याला बघायला इथे मिळतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे इथे पुढच्या मंदिरात आहेत वाटतं. शिवरायांच्या पायाचे ठसे इथे जतन करून ठेवलेले आहेत. एवढे क्लिअरली आपल्याला ते दिवसाच्या प्रकाशात दिसून येत नाहीत. इथूनच थोडं वर गेल्यानंतर शिवरायांच्या हाताचे ठसे आपल्याला बघायला मिळतात, जे इथे क्लिअरली थोडेफार व्हिडिओमध्ये दिसून येतात. असं मानलं जातं की हिरोजी इंदलकरांनी एक आठवण म्हणून, कारण सिंधुदुर्ग हा संपूर्णपणे मराठ्यांनी स्वतः बांधलेला किल्ला होता आणि त्यामुळे ती एक आठवण म्हणून शिवरायांकडून ही गोष्ट करून घेतली होती.
आणि दाखव खाली.
क्लीन आहे पाणी किती, है ना? म्हणून इथे स्कुबा डायव्हिंग होतं ना पुढे.
स्कुबा
सिंधुदुर्ग किल्ल्याला आता आपण पोचलोय आत आणि हा जो एरिया आहे हा जसा बुरुज असतो ना आपल्या मोठ्या किल्ल्यांचा, तसा एक बुरुज आहे. तिथे पण एक बुरुज आहे, तो जो आहे तो जिथून काय म्हणतात त्याला, गडाचं जे आजूबाजूचा जो एरिया आहे त्याच्यावर नजर ठेवण्यात येते. आणि सिंधुदुर्ग हा किल्ला 1664मध्ये 25 नोव्हेंबरला याचं बांधकाम चालू करण्यात आलं होतं. 1666ला आग्र्याला कैद झाली महाराजांना, पण त्याच्यानंतर देखील हिरोजी इंदलकरांनी हे काम चालू ठेवलं स्वतःचं वैयक्तिक कर्ज काढून वगैरे, आणि 3 वर्षाच्या कालावधीत हा संपूर्ण किल्ला बांधलेला आहे. जवळजवळ 1800 किलो शिसं या किल्ल्याच्या खाली गेलेलं आहे, ज्याचा जो पाया आहे या किल्ल्याचा आणि त्याच्यावर हे मंदिर आहे. ही संपूर्ण जी तटबंदी दिसते ही पूर्ण ही जवळजवळ 3 किलोमीटरची तटबंदी आहे पूर्ण किल्ल्याच्या संरक्षणासाठी. महाराजांनी 17व्या शतकातच ओळखलं होतं की पोर्तुगीज, डच, इंग्रज हे कुठे ना कुठे या आपल्या भूमीवर यायचा प्रयत्न करतायत आणि त्याच्यानंतर त्यांच्यापासून संरक्षणासाठी त्यांनी या किल्ल्याचं निर्माण केला होता. आणि हा महाराजांनी बांधून घेतलेला किल्ला आहे प्रॉपर, हा कुठूनही आपण जिंकलेला वगैरे नाही आहे. तर त्यामुळे याचं खूप असं महत्त्व आपल्या स्वराज्यासाठी आहे. जर का तशीच काय म्हणतो आपण, सिंधुदुर्गासारखे बरेचसे जलदुर्ग आहेत, पण हा त्यातला खूप महत्त्वाचा असा एक किल्ला आहे स्वराज्यासाठी. आपलं जे भारतीय नौदल आहे त्याचे जनक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखलं जातं आणि त्यांच्या काळातले कान्होजी आंग्रे, ज्यांना सरखेल पण म्हणायचे, जे मुख्य होते या आरमाराचे, तर त्यांच्या आधिपत्याखाली हे सगळं आपलं जे तेव्हाचे जे नौदल आहे ते चालायचं. पुढे आपण म्हणू शकतो की महाराजांनी तेव्हा खूप पुढचा विचार केला होता की 19व्या शतकात जे संकट आपल्यावर कोसळलं की इंग्रज आले आपल्याकडे, ते सुद्धा नंतर पश्चिमेकडून आले, पूर्वेकडून आले, त्यांना पश्चिमेकडून आत येता नाही आलं, शेवटी ते बंगालमधून आत आले, कारण इथून मराठ्यांनी त्यांना एंट्री दिली नव्हती. सो त्या पण बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या इतिहासातल्या आपल्याला लक्षात ठेवल्या पाहिजेत की मराठ्यांनी भारतासाठी तेव्हाच्या काळात केलेल्या आहेत, जेव्हा भारत नव्हता सुद्धा तेव्हा सुद्धा hindu लोकांसाठी किंवा आपल्या भारतासाठी या सर्व गोष्टी केलेल्या आहेत. सो आपण आता इथून पुढे जाऊ, पुढचा देखील गडकिल्ला बघून जाऊ. टुरिझमच्या अनुषंगाने पण सिंधुदुर्ग खूप चांगला एक स्पॉट बऱ्याच वर्षांपासून डेव्हलप होतं आहे. मग पॅरासेलिंग असेल, वॉटर स्पोर्ट्स असतील, jet ski, jet rides, boat rides वगैरे. सो तुम्ही सिंधुदुर्गला येऊन आपला ऐतिहासिक गोष्टी पण बघू शकता आणि त्यासोबतच हे सगळे जे वॉटर स्पोर्ट्स आहेत त्याचा पण आनंद घेऊ शकता. वेल कनेक्टेड आहे सिंधुदुर्ग, सगळ्यांनाच माहिती आहे. kokan रेल्वेज असेल, गाडीने जरी आलात तरी रोड आता चांगला होतो आहे. <laughs> सो होपफुली मुंबई गोवा पूर्ण झाल्यानंतर तर अजून चांगलं होईल कोकणात ट्रॅव्हल करायला. इतक्या शतकानंतर देखील अरबी समुद्रामध्ये ताठ मानाने उभा असलेल्या सिंधुदुर्गाचं आता आपण बघणार आहोत थोडं ड्रोन फुटेज.
ड्रोन फुटेज बघत असताना आपल्याला एकंदर कल्पना येते की ह्या किल्ल्याची जी भव्यता आहे, किती अवाढव्य असा हा किल्ला आहे. जर का आपण क्षेत्र बघायला गेलो तर 48 एकरामध्ये पसरलेला हा संपूर्ण सिंधुदुर्ग किल्ला आहे. तटबंदीची जी लांबी आहे या किल्ल्याची ती सुमारे 3 किलोमीटर एवढी असावी आणि बुरुजांची संख्या ही 52 असून 45 दगडी जिने आहेत या किल्ल्यावर, ज्या आपल्याला संपूर्णपणे या ड्रोन फुटेजमध्ये बघायला मिळतात. किल्ल्याच्या मध्यभागी असलेलं हे शिवराजेश्वर मंदिर आपल्याला इथे बघायला मिळतं आहे, ज्याच्याबद्दल आपण व्हिडिओमध्ये पुढे बोलणारच आहोत. किल्ल्याच्या या बुरुजावरून इथे आपल्याला पॅरासेलिंग करताना लोक दिसत आहेत आणि इथला आता ड्रोनचं फुटेज घेऊन आपण किल्ल्याचा पुढचा प्रवास करायला निघालो परत. हे जे साईडला सगळे दगड दिसतात ना, इथे रात्रीच्या वेळी मशाली लावण्यासाठी त्यांचा वापर करण्यात येत असे. तर म्हणजे विचार करा, त्यावेळच्या काळात पूर्ण तटबंदी ही रात्रीची मशालीने उजळून निघत असेल. अजून एक गोष्ट, जेव्हा आपण कुठल्याही गडकिल्ल्यांवर येतोय, आपण पाण्याच्या बाटल्या वगैरे विकत घेतो, खायचे रॅपर्स वगैरे असतात, तर ह्या सर्व गोष्टी आपण आयदर सोबत कॅरी कराव्यात, नंतर जेव्हा कधी कचऱ्याचा डब्बा दिसेल तेव्हा टाकाव्यात. कुठेही गडकिल्ल्यांवर कचरा करणं किंवा उगाच त्यांचं काम वाढवण्याचं काम आपण करू नये. इथे आपण बघू शकतो एकत्र कलेक्ट केलेल्या बॉटल्स आहेत. सो जर का तुम्ही इकडे तिकडे टाकत असाल त्या बॉटल्स, तर त्यांना परत ते जमा करणार, तिथे आणणार. त्यामुळे थोडी स्वच्छतेकडे पण लक्ष द्यावं गड किल्ल्यांच्या. किल्ल्यावर समुद्राच्या मिठाच्या पाण्यातही गोड्या पाण्याची एक विहीर होती, ज्याला दुधबाव असं म्हणतात. यासोबतच अजून 2 विहिरी होत्या, ज्याला साखरबाव आणि दहीबाव अशी नावं दिलेली होती, ते त्याच्या गोड पाण्यामुळे. महाराजांच्या योजनाबद्ध स्थापत्यशास्त्राचं एक उत्तम असं उदाहरण आपल्याला इथे बघायला मिळतं. सिंधुदुर्ग किल्ल्याचं सर्वात मोठं असं वैशिष्ट्य आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं बांधण्यात आलेलं सर्वात पहिलं असं मंदिर.
हे मंदिर इसवी सन 1695मध्ये शिवाजी महाराजांचे पुत्र chatrapati राजाराम महाराज यांनी बांधले. शिवाजी महाराजांच्या या मंदिराची व्यवस्था किल्ल्यावर असलेल्या संकपाळ या घराण्याकडे आहे आणि मंदिराची पारंपरिक जी पूजा आहे ती रोज याच घरातली लोकं करतात. मंदिरातली जी शिवाजी महाराजांची मूर्ती आहे त्याची जी ठेवण आहे ती देखील एक वेगळ्या प्रकारची आहे आणि याचा अनुभव तुम्ही नक्कीच या मंदिरात येऊन घ्यावा, कारण हे जे मंदिर आहे ते हे संपूर्ण आपल्या hindvi swarajyaची सुरुवात करणाऱ्या chatrapati शिवाजी महाराजांचं आहे आणि त्यामुळे व्हिडिओमध्ये मी कुठेही त्याचं फुटेज टाकलेलं नाही आहे. तुम्ही स्वतः येऊन या मंदिरात दर्शन नक्कीच घ्यावं एकदा तरी. आणि याच मंदिरात शिवाजी महाराजांच्या हाताचे व पायाचे ठसे देखील सुरक्षित ठेवले गेले आहेत, जो इतिहासातील एक अनमोल ठेवा आहे. शिवराजेश्वर मंदिराच्या बाजूलाच इथे एक म्युझियम आहे. छोटंसं म्युझियम आहे, जास्त असं मोठं नाही आहे, जे आपल्या शिवाजी महाराजांच्या काळातल्या काही गोष्टी, गणपती बाप्पाची इथे एक मूर्ती बनवलेली आहे, काही तलवारी आहेत. 10 रुपयाच्या माफक दरामध्ये आपण इथे आत येऊन या गोष्टींचा आनंद घेऊ शकतो आणि हा इतिहास पुन्हा एकदा जगू शकतो.
वॉच ठेवायला.
शिवाजी महाराजांचं जेव्हा इथे पालखी देखील असते, बहुतेक जयंतीच्या वेळेस ही पालखी असावी. हंबीरराव सरसेनापती होते. हे दक्षिण दिग्विजय जेव्हा दक्षिणेला गेले होते, याच्यात तंजावर वगैरे असणार, तिथली एक मूर्ती त्यांनी स्थापन केली होती शिवाजी महाराजांनी. मराठ्यांच्या साम्राज्य विस्तार, मराठ्यांच्या साम्राज्याच्या सुरुवातीपासून ते एंडला इथे विस्तारपर्यंत सर्व गोष्टी इथे कव्हर केलेल्या आहेत. सिंधुदुर्ग किल्ल्यातून आता आपण निघालो आहे. एक वेगळा ऐतिहासिक हा प्रवास होता आणि इथली जी आपली काय म्हणू शकतो आपण आधीची जी स्थापत्यकला आहे त्याचा एक उत्कृष्ट नमुना सिंधुदुर्गाने इथे रचलेला आहे. हिरोजी इंदलकर आणि त्यांचे सगळे जे सहाय्यक असतील त्यांना खरंच सलाम आहे की इतका मोठा किल्ला त्यांनी या maratha साम्राज्यात आणला.
आणि ऑफकोर्स chatrapati शिवाजी महाराजांचं त्याच्या मागे जे विजन आहे ते सुद्धा आहेच. आता इथून पुढे आपण बघू कोणत्या बीचला जायचं आहे. सध्या तरी अजून ठरलं नाही आहे, सध्या तरी बोट पकडूया. सिंधुदुर्ग हा केवळ किल्ला नाही किंवा durg नाही, तर तो मराठ्यांच्या शौर्याची, कुशल रणनीतीची आणि महाराजांच्या अद्वितीय अशा दूरदृष्टीची साक्ष आहे. हा किल्ला आजही अभिमानाने उभा आहे आणि आपल्या इतिहासाची आठवण करून देतो. मित्रांनो, हा ऐतिहासिक प्रवास तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. महाराष्ट्राच्या अशाच अजब ठिकाणांची सफर करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण एका अशा नवीन व्हिडिओमध्ये अशाच एका रोमांचक प्रवासात. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर सिंधुदुर्गला येण्याचा प्लॅन करत असाल, तुमचे काही डाऊट्स असतील तर ते कमेंट्समध्ये टाका, त्यांना नक्की आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि हा जो आपला ऐतिहासिक वारसा आहे याला अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल यासाठी प्रयत्न नेहमीच करत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.